नाव सांगा तुमचं.
माझं नाव सखाराम देवका गोरडे. मी मस्केवाडीचा आहे. मी सुद्धा योगा टीचर आहे आणि माझे जे गुडघ्याचे प्रॉब्लेम होते ना, मी इथं सात दिवस ट्रीटमेंट घेतली आणि खूप फरक पडला आहे. मला जिना चढायला पण त्रास होत होता, आता जिना चढतो आहे आणि मांडी पण चांगली व्यवस्थित घालता येते.
तर जे ऑपरेशन वगैरे का डॉक्टरांनी काही पेशंटला ऑपरेशन वगैरे सांगितलेलं असतं, कदाचित तुम्हालाही पण ऑपरेशन सांगितलं असेल किंवा इतरही पेशंट तुम्ही ऑपरेशन केलेले बघता, औषधं, गोळ्या, पेनकिलर गोळ्या, तर याच्यापेक्षा ही ट्रीटमेंट तुम्हाला कशी वाटते?
माझ्या माहितीप्रमाणे ना ऑपरेशन तर करूच नाही, कारण ऑपरेशन केलेले मी पेशंट पाहिले, त्यांना बसताच येत नाही, नेहमी खुर्चीवर बसावं लागतं. त्याच्यामुळे ही जी ट्रीटमेंट आपण करतो ना, ही योग्य पद्धतीची, कारण ही आयुर्वेदिक ट्रीटमेंट आहे आणि याच्यामुळे ना तुम्हाला खूप चांगला फरक आहे. माझ्या मते ज्यांना गुडघ्याचा त्रास आहे ना, त्यांनी ऑपरेशन न करता ही ट्रीटमेंट घेणं अत्यंत गरजेचं आहे.
धन्यवाद.